श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या या व्हिडिओमध्ये आज तुमच्याबरोबर एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्याला हा प्रश्न पडतो की विटाळ आले, मासिक पाळी किंवा सुतक आले तर आपण पूजा करू शकतो का? आपण 21व्या शतकात राहतो. तर काही लोक असे असतात जे हे मानतात तर काही मानत नाहीत. आपल्याला सुतक,विटाळ किंवा मासिक पाळी आली, देवपूजा, स्वामी सेवा किंवा आपली जी पूजा चालू आहे ते तुम्ही सुरू ठेवू शकता का? पण ह्या गोष्टी अध्यात्माशी जोडलेल्या आहेत. मासिक पाळी म्हणजे प्रत्येक स्त्रीला झालेली दुखापत असते. प्रत्येक स्त्रीला महिन्याच्या 4 दिवस यातून जावे लागते. आधीच्या काळात मासिक पाळीवेळी स्त्रियांना बाजूला बसवलं जायचं. याचं म्हटलं असं जातं की त्यांना पाळीत वाळीत टाकलं जातं, पण त्यांना आराम मिळावा म्हणजे त्या स्त्रिया शेतातली, घरातली, जमिनीची अशी अनेक कामे करायच्या. मग त्यांना विश्रांती मिळावी म्हणून ते केलं जायचं. पण आजचे लोक समजतात की त्या लोकांचे विचार धुरसटलेले होते म्हणून ते असे करायचे. पण आता प्रत्येक घरात बाई आहे, म्हणजे आपल्याला बाजूला बसायला सांगितलं तरी आपण बसत नाही. आजही प्रत्येक स्त्रीला मासिक पाळी येते आणि त्यावेळी प्रत्येक स्त्रीला पोटदुखी, पाठदुखी अशा विविध ठिकाणी दुखतं, म्हणजेच त्रास होतो. मग हे 4 दिवस स्त्रीसाठी खूप नाजूक असतात, पण आपल्या कुटुंबासाठी सगळं काही विसरून त्या स्त्रीला पुन्हा उभं राहावंच लागतं. कुटुंबासाठी जेवण खाणं हे करावंच लागतं. मासिक पाळी म्हणजे आपल्या शरीरात आपल्या शरीरासाठी जे हानिकारक किंवा खराब रक्त असतं ते बाहेर पडतं. अंडाशय फुटून ते बाहेर येताना त्याच्या नसा आकसल्या जातात आणि यामुळेच असा त्रास होतो. एवढंच की आपण देवपूजा करत नाही असंही म्हणतात. ही तुम्ही पाळता, आम्ही पाळत नाही. किंवा काही असे असतात की ज्यांच्या घरात देवाला हातही लावला जातो. स्वामी नेहमी म्हणायचे की तुम्ही आई आहात आणि आई कधी विटाळत नसते. स्वामी स्वतः म्हणजे त्या मासिक पाळी आलेल्या स्त्रीला घास भरवत होते. आता सुतक किंवा विटाळ म्हणजे काय? तर आपल्या घरात एखादी व्यक्ती मृत पावली तर 12 ते 13 दिवस पाळलं जातं, त्याला सुतक असं म्हणतात. पण सुतकात देवपूजा का करू नये? याचं कारण म्हणजे आपण अंत्यविधी करून आल्यानंतर आंघोळ करतो किंवा लिंबाचा पाला खातो, तर तो का? तर आपण ज्या मृताच्या शरीराजवळ बसलेलो असतो त्या शरीरातील बॅक्टेरिया श्वासाद्वारे, हवेद्वारे आपल्या शरीरात जातात आणि यासाठी आपण आंघोळ करून लिंबाचा पाला खाऊन ते स्वच्छ करतो. मग रडारड सुरू असते, कित्येक नातेवाईक येतात, पण घरात निगेटिव्ह वातावरण असते. यामुळेच देवपूजा किंवा देवाला हात लावायला जाऊ नये. आता कित्येक घरं लहानच असतात, म्हणजे आपलं देवघर एकतर किचन खोलीत किंवा हॉलमध्येच असतं. पण मासिक पाळीच्या या 4 दिवसात तुम्ही देवघरावर तुमची सावलीही पडू देऊ नका, कारण ह्या गोष्टी काही रित्या अध्यात्माशी जोडलेल्या आहेत. देवघरावर एखादा पडदा टाका त्या 4 दिवसांसाठीच. नंतर तुम्ही स्वामी सेवा, दत्तसेवा किंवा तुमचा जी पूजा सुरू आहे ती करू शकता. सुतकातही हेच करायचं आहे. विटाळ म्हणजे काय, तर गरोदर स्त्रीला 7व्या महिन्यानंतर येतं ते विटाळ. गुरुचरित्र सारामृत पारायण कित्येक पद्धतीचे असतात, पण हे पारायण 7व्या महिन्यानंतर करायचे नसते, कारण 7व्या महिन्यानंतर बाईला उठायला बसायला त्रास होत असतो यामुळे. आणि सुतकात त्या पवित्र वस्तूंना त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे काहीतरी महत्त्व असतं, ते त्यांचं पावित्र्य निघूनही जाऊ शकतं. यामुळेच सुतकात विटाळात त्या वस्तूंना हात लावू नये. आपल्याला सवय असते दररोजची स्वामी सेवा, दत्तसेवा, पूजा पाठ, पण या 4 दिवसात आपल्याला हे सांभाळावंच लागतं. तुम्हाला सेवा करायचीच आहे ना, तर ती स्वामींची आवडती सेवा करा. आणि स्वामींची आवडती सेवा म्हणजे नामस्मरण. तुम्ही नामस्मरण कधीही कुठेही करू शकता. नामस्मरणासोबतच तारक मंत्र. तारक मंत्र तुम्ही यूट्यूबवर लावून ठेवले आणि ऐकत राहिला तरी चालेल, तुमची सेवा स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. हे फक्त 4 दिवसांसाठीच असतं, त्यानंतर आपल्याला स्वामी सेवा करायचीच आहे, पण हे 4 दिवस पाळावेच लागतात. तुम्ही नामस्मरणातून स्वामी सेवेचा आनंद घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुढील कोणत्या विषयावर माहिती आहे हेही नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.